मित्रांनो, लाल मुंग्या म्हणलं की पहिलं आपल्या अंगावरती काटं येतं आणि ह्या लाल मुंग्या चावल्यानंतर काय होतं हे वेगळं सांगायला नको. ह्या लाल मुंग्यांपासून बचाव करण्यासाठी आपण खडू मारतो, औषधं मारतो, गोडाधोडाच्या वस्तू हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवतो की जेणेकरून ह्या लाल मुंग्या आपल्या घरात येणार नाही. पण मित्रांनो, ह्याच लाल मुंग्या आपल्या देशातील काही भागामध्ये आहाराचा प्रमुख घटक आहे. तिथल्या लोकांच्या आहारामध्ये ह्या लाल मुंग्यांशिवाय त्यांचा आहारच पूर्ण होत नाही. मित्रांनो, छत्तीसगड आणि उडीसामधल्या काही आदिवासी भागामध्ये या लाल मुंग्याची चटणी बनवली जाते आणि ही चटणी अत्यंत चवीने इथले लोक खातात. बस्तरमध्ये मित्रांनो ह्या चटणीला चापडी चटणी म्हणतात आणि ही बस्तरची चापडी चटणी सबंध जगामध्ये प्रसिद्ध आहे. मित्रांनो, ही लाल मुंग्याची चटणी जशी ओडिसा, छत्तीसगडमधल्या आदिवासी लोकांच्या आहारातला, त्यांच्या डाएटमधला जसा प्रमुख भाग आहे, तशी ही चटणी अत्यंत गुणकारी. या लाल मुंग्याच्या चटणीमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन बी, आयर्न, झिंक आणि कॅल्शियम आढळतं. असं म्हणतात की ही चटणी खाल्ल्यानंतर कोणालाही चष्मा लागत नाही, कारण ही चटणी डोळ्यांसाठी आणि हृदयाचे जे रोगी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत गुणकारी. म्हणून जर आज तुम्ही बस्तर छत्तीसगडच्या आदिवासी पट्ट्यातल्या गावामध्ये जरी गेलात तरी तुम्हाला एकही वयोवृद्ध व्यक्ती चष्मा लावल्याला दिसणार नाही. मित्रांनो, जशी ही चटणी एवढी नावाजलेली आहे तशा ह्या चटणी बनवण्याची पद्धतसुद्धा थोडीशी वेगळी. ही चटणी बनवण्यासाठी इथले आदिवासी लोक आंबे, चिंच ह्या ज्या झाड झाड असतात या झाडाच्या फांद्या गोळा करतात. त्या फांद्यामधल्या ह्या लाल मुंग्या त्यांच्या अंड्यांबरोबर बाजूला काढतात. नंतर ह्या लाल मुंग्या वाटून त्यांना दोन दिवस सुकायला ठेवलं जातं. या मुंग्या पूर्णपणे सुकल्याच्या नंतर यामध्ये अद्रक, लसूण, टोमॅटो यासारख्या जिन्नस घालून त्याची चटणी बनवली जाते. आणि हा ही काय चटणी साधीसुधी नाही बरं का. प्रसिद्ध Michelin star chef Gordon Ramsay यांच्या अत्यंत आवडीची. ज्या ज्या वेळेस गॉर्डन रॅमसे हे भारतात येतात त्या त्या प्रत्येक वेळेस ही चापडी चटणी किंवा ही लाल मुंग्याची चटणी खाण्यासाठी गॉर्डन रामसे हे छत्तीसगडमधल्या बस्तरच्या जंगलामध्ये जातात. आणि ह्याच गॉर्डन रामसेने ही चापडी चटणी त्यांच्या ब्रिटनच्या हॉटेलमध्ये सुद्धा सर्व केली जाते. आणि हा जर कुणाला डोळ्याला चष्मा असेल किंवा हृदयाचा प्रॉब्लेम असेल, ते कधी बस्तर किंवा छत्तीसगड उडीसामधल्या आदिवासी पट्ट्यातल्या ह्या जंगलांमध्ये जर गेले तर तिथं जाऊन आवर्जून ही लाल मुंग्याची चटणी एकदा ट्राय करायचं.